मंडळी, कसे आहात? मस्त आणि मजेत तर असालच. तर मंडळी, आता निवडणुकीचे दिवस जवळ येत आहेत. आधी लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे सर्व इच्छुक उमेदवार आपणच भावी आमदार किंवा खासदार बनण्यासाठी आपापल्या मतदारसंघात दौरे, कार्यक्रम, लग्न समारंभ इत्यादी कार्यक्रमांना हजेरी लावून मतदारांच्या जास्तीत जास्त संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत आहेत. कार्यकर्त्यांना रिचार्ज सुद्धा करत आहेत. तसंच आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचं नेमकं काय चाललंय हे हेरून त्यावर कुरघोडी करून त्याच्यापेक्षा सरस आपण कसं ठरू याच्या प्रयत्नात आहेत. तर आज आपण सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव या मतदारसंघाची सफर करणार आहोत आणि तिथं नेमकं काय चाललंय ते जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. तर मंडळी, आपण आलो पलूस कडेगाव मतदारसंघात. पलूस कडेगाव हा पूर्वीचा भिलवडी वांगी हा विधानसभा मतदारसंघ. सध्या या मतदारसंघात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष विश्वजित कदम हे आमदार आहेत. या मतदारसंघात कदम देशमुख घराण्यातील राजकीय सत्ता संघर्ष पाहायला मिळतो. येत्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा कदम देशमुख या परस्पर विरोधातील घराण्यातच पारंपरिक लढत आपल्याला पाहायला मिळेल. तसं पाहायला गेलं तर हा मतदारसंघ स्वर्गीय पतंगराव कदम यांचा बालेकिल्ला. पतंगराव कदम यांनी 1985 व 1999 मध्ये अनुक्रमे अपक्ष आणि काँग्रेसचे उमेदवार म्हणून विधानसभा निवडणूक जिंकून भिलवडी वांगी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. आणि यानंतर 1995 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत खऱ्या अर्थाने कदम देशमुख घराण्याचा सत्ता संघर्ष सुरू झाला. यावेळी काँग्रेसचे उमेदवार पतंगराव कदम यांचा अपक्ष उमेदवार संपतराव देशमुख यांनी पराभव केला होता. देशमुख यांचे अकाली निधन झाल्यानं 1996 मध्ये पोटनिवडणूक झाली आणि या निवडणुकीत अपक्ष उमेदवार पृथ्वीराज देशमुख यांनी काँग्रेसचे पतंगराव कदम यांचा पराभव केला. आणि त्यानंतर 1999, 2004, 2009 आणि 2014 अशा चार निवडणुका जिंकून पतंगराव कदम यांनी पूर्वीच्या भिलवडी वांगी आणि आत्ताच्या पलूस कडेगाव मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. 2004 वगळता अन्य तीन निवडणुकांमध्ये पतंगराव कदम विरुद्ध पृथ्वीराज देशमुख यांच्यात थेट लढत झाली. डॉक्टर कदम यांना दीर्घकाळ या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. दरम्यानच्या काळात देशमुख कुटुंबियांनीही दोन साखर कारखाने, दोन सूतगिरण्या आणि दूध संघ उभा करून कदम यांना शह दिला.
दरम्यान पतंगराव कदम यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागी विश्वजित कदम यांना विधानसभेवर बिनविरोध जाण्याची संधी मिळाली. या पोटनिवडणुकीत देशमुख गटाचे संग्रामसिंह देशमुख यांनी अखेरच्या क्षणी माघार घेतल्यानं पहिल्याच निवडणुकीत विश्वजित कदम यांना राजकीय यश मिळाले. विश्वजित कदम यांनी आमदार झाल्यावर अल्पावधीतच मतदारसंघ आणि विधानसभेत उल्लेखनीय कामगिरी केली. 2019च्या निवडणुकीत देशमुख गटाला पराभूत व्हावं लागलं तरी दोन्ही गटामध्ये मताधिक्य फक्त 7,000 एवढंच असल्यानं या ठिकाणी निवडणूक नेहमीच चुरशीची आणि काटा लढतीचीच ठरत आली. दरम्यान संग्रामसिंह देशमुख यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद देऊन भाजपनं पलूस कडेगावमध्ये कदम गटाला म्हणजेच डॉक्टर विश्वजित कदम यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न गेल्या 4 वर्षापासून सुरू केला. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद मिळाल्यानंतर देशमुख यांनीही मतदारसंघात आपला गट अधिक मजबूत करण्याचे प्रयत्न केले आहेत. गोपूस कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी असलेला दैनंदिन संपर्क तर त्यांनी कायम राखलेलाच आहे. शिवाय विविध ग्रामपंचायतींमध्ये आपल्या विचाराचे लोक कसे असतील, गटबांधणी करत असताना कार्यकर्त्यांना स्थानिक सत्तेच्या विरोधात जाऊन कशी ताकद देता येईल याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहेच. पण याचबरोबर भाजपचे विधानसभा प्रचार प्रमुख या नात्यानं पक्षीय संघटन करण्यातही पुढाकार घेतलाय. भाजपचे कार्यक्रम तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या निमित्तानं गाव पातळीवरील कार्यकर्त्यांशी संपर्क अभियान राबवणं, पक्षाच्या बूथ कमिटीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांच्या बैठकांचं आयोजन करून आपले विचार रुजवण्याचं काम सुद्धा त्यांचं सुरू आहे. तर मंडळी, या मतदारसंघात देशमुख कदम घराण्याबरोबरच इथं तिसरा एक कोण आहे, तो तिसरा कोण कोणता आहे ते बघूया. या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप असे पारंपरिक विरोधक आज जरी दिसत असले तरी खरा संघर्ष हा कदम आणि देशमुख गटातच विभागला गेलाय. या संघर्षाला पलूस तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड यांचा तिसरा कोण सुद्धा आहे. कारण कुंडल परिसरात लाड यांचा स्वतंत्र गट ताकदवान आहे. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत कदम गटाला केवळ एक जागा मिळाली तर थेट सरपंच पद आणि 16 जागा जिंकत लाड गटानं आपलं वर्चस्व कायम ठेवले. या ठिकाणी कदम गटाचं नेतृत्व जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्याकडे आहे. मात्र स्थानिक पातळीवर या गटाला फारसं स्थान मिळू शकलेलं नाही.
आमदार अरुण लाड यांचे राजकीय वारसदार म्हणून शरद लाड सध्या पुढे आले असून जिल्हा परिषदेत पक्षप्रतोद म्हणून त्यांनी काम सुद्धा केलेलं आहे. तर सध्या क्रांती कारखान्याची अध्यक्षपदाची धुरा सुद्धा त्यांच्याकडे आहे. या गटाची भूमिका देशमुख आणि कदम यांच्या राजकीय संघर्षामध्ये कायमच मोलाची ठरत आली. लाड गटावर या मतदारसंघातील हार जितीचं पारडं कायमच फिरलंय आणि सध्या सुद्धा फिरू शकतं. सध्या तरी हा गट निरपेक्ष असला तरी भविष्यात तो निरपेक्ष राहीलच असं नाही. त्यामुळे या लढतीत या गटाची भूमिका महत्वाची ठरणार आहे आणि यावेळी सुद्धा अरुण लाड यांच्या गटाला दुर्लक्षित करून चालणार नाही. या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.